भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्क संचलित BBL Marathi news चॅनेलचे राष्ट्रीय स्तरावरील इन्स्पायर आयडॉल प्रेरणामूर्ती पुरस्कार जाहीर. 27 जानेवारी रोजी दीनानाथ मंगेशकर कला अकादमी, DMK, Panaji, Goa येथे समारंभाचे शानदार आयोजन. प्रिंट, सोशल व इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमातील नामांकित भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्क संचलित लोकप्रिय न्यूज चॅनेल BBL मराठीच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात येत असलेले राष्ट्रीय स्तरावरील इन्स्पायर आयडॉल प्रेरणामूर्ती पुरस्कार जाहीर करण्यात आले असून यंदाच्या नामांकनामध्ये गोवा राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व माजी केंद्रीय कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, गोव्याचे माजी मुख्यमंत्री माननीय आमदार दिगंबर कामत, गोवा राज्याचे अग्निशमन व आपत्कालीन व्यवस्थापन संचालनालयाचे संचालक माननीय नितीन रायकर, माउंट एव्हरेस्टला गवसणी घालणारा पहिला गोमंतकीय शौर्यवीर माननीय पंकज प्रभू नार्वेकर, महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर अनुष्का प्रवीण शिंदे, सांगली जिल्ह्यातील सहकारातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय संदीप आनंदराव माळी आदी मान्यवरांचा समावेश असल्याची माहिती BBL मराठीचे CEO, मुख्य व्यवस्थापकीय संपादक राजीव लोहार यांनी दिली. सदरील पुरस्कार सोहळा दीनानाथ मंगेशकर कला अकादमी, DMK, Panaji, Goa येथे सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. पद्मश्री विनायक खेडेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असलेल्या या समारंभास गोवा राज्याचे लोकप्रिय खासदार, गोवा राज्य प्रदेशाध्यक्ष माननीय सदानंद शेठ तानावडे, गोवा राज्याचे पर्यटन मंत्री माननीय रोहन खंवटे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तर गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, माजी केंद्रीय कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, गोवा राज्याचे अग्निशमन व आपत्कालीन व्यवस्थापन संचालनालयाचे संचालक माननीय नितीन रायकर, दैनिक तरुण भारतचे संपादक माननीय सागर जावडेकर, पणजी महानगरपालिकेचे माजी उपमहापौर माननीय वसंत आक्षीकर आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. पुणेरी पगडी, महावस्त्र, गोल्डन सन्मानचिन्ह, मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप असणार आहे. या प्रसंगी ठाणे येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्शवत माननीय डॉक्टर विवेक कृष्णा लोळगे, सांगली जिल्ह्यातील किर्लोस्करवाडी येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्शवत व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर GM Sutar, Satara जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर महेश माने, सांगलीच्या प्रसिद्ध कामगार नेत्या माननीय सौ सविता संजय कुंभार यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातील सहकार, कृषी, शिक्षण, वैद्यकीय, पत्रकारिता, उद्योग यासह विविध क्षेत्रातील अलौकिक कार्यकर्तृत्ववान गुणवंत व्यक्तिमत्वांचा यंदाच्या नामांकनामध्ये समावेश करण्यात आला आहे.
यामध्ये माननीय डॉक्टर युवराज कोळी, वैद्यकीय सेवा, कोल्हापूर, माननीय सौ अनुपमा उदय देसाई कराड, शैक्षणिक सेवा, सातारा, माननीय सौ सुमन गजानन देसाई, सामाजिक सेवा, मुंबई, माननीय खुशी वनिता गोपाळ शिंदे, सांस्कृतिक सेवा, यवतमाळ, माननीय ऐश्वर्या उमेश जाधव, सांस्कृतिक सेवा, लातूर, माननीय शिवाजी बनकर, कृषी विकास सेवा, पुणे, माननीय सौ रंजना चंद्रमोरे, शैक्षणिक सेवा, ठाणे, माननीय प्रतीक चंद्रकांत मगर, उद्योग सेवा, पुणे, माननीय डॉक्टर उमेश पोपट भिलारे, कृषी विकास सेवा, पुणे, माननीय विठ्ठल हनुमंत बनसोडे, शैक्षणिक सेवा, सांगली, माननीय मनोहर पवार, जत, सामाजिक पत्रकारिता, सांगली, माननीय सुरेश शंकर वाजंत्री, पारंपरिक कलासेवा, कोल्हापूर आदी मान्यवरांचा यंदाच्या नामांकनामध्ये समावेश करण्यात आला आहे. दोन सत्रामध्ये संपन्न होत असलेल्या या समारंभामध्ये प्रथम सत्रात सकाळी 10 वाजता सांस्कृतिक विभागात महाराष्ट्राचे लोकसंगीत सादर करतील पांगिरे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील प्रसिद्ध सनई चौघडा वादक सुरेश शंकर वाजंत्री व सहकारी आपली कला सादर करतील. तांडव डान्स अकॅडमी, विजयपुरा, कर्नाटकची अवघ्या 6 वर्ष वयाची विद्यार्थिनी कुमारी अन्विका युवराज कोळी भरतनाट्यम सादर करेल. तसेच लातूर, महाराष्ट्राची प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी ऐश्वर्या उमेश जाधव बहारदार लावणी सादर करेल. यासोबत यवतमाळ, महाराष्ट्राची प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी खुशी वनिता गोपाळ शिंदे बहारदार लावणी सादर करेल. तर द्वितीय सत्रामध्ये सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी मुख्य समारंभ संपन्न होईल. दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन, भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्कच्या नूतन लोगोचे अनावरण यासह पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न होईल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन न्यूज अँकर ॲडव्होकेट प्राजक्ता लोहार या करणार आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.